दोडामार्ग रुग्णालयातील वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या आरोग्य समस्या आणि प्रशासनाची चालढकल कारभार अखेर उघडकीस आली. सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष तसेच मानवाधिकार सुरक्षा आणि संरक्षण संस्था जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर जिल्हा प्रशासन धास्तावले आणि चर्चेच्या टेबलावर बसावे लागले. या तीव्र दबावामुळे प्रशासनाने लेखी हमी दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. रुग्णालयातील दुर्लक्ष व निष्क्रियतेवर बोट ठेवत गवस यांनी आरोग्य विभागाला जागे केले. पंधरा दिवसात डायलिसिस सेंटर सुरू करण्याचे आदेश, प्रसूती मातांसाठी स्वतंत्र महिला कक्ष, पुरुष कक्षात तात्पुरते पार्टिशन, नवीन एकशे आठ रुग्णवाहिका दोडामार्गला तर आणखी एक साटेली भेडशी पंचक्रोशीसाठी, औषधांचा मुबलक साठा व पुरवठा, अपूर्ण इमारतीचे काम तातडीने पुरे करणे आणि त्यानंतर पदभरती करण्याचे प्रशासनाने लेखी आश्वासन दिले. हे सर्व निर्णय आंदोलनाच्या टोकदार भूमिकेमुळे शक्य झाले असून स्थानिक जनतेच्या वर्षानुवर्षाच्या मागण्या अखेर फळास आल्या आहेत. प्रशासनाने आता लेखी दिलेली ग्वाही तातडीने प्रत्यक्षात उतरवावी, अन्यथा यापुढे आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रवीण गवस यांनी दिला आहे. या चर्चेस जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, उपजिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तुषार चिपळूणकर, दोडामार्ग रुग्णालयातील डॉक्टर मसूरकर, डॉक्टर गुरव यांसह मानवाधिकार संघटनेच्या सौ नमिता सावंत व सौ तनुजा कोरगावकर उपस्थित होते.